मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे प्रशासन म्हणून काय उपाय योजना जातात माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि महसूल मंत्री म्हणून मी सुद्धा मदत पुनर्वसन मंत्री आमचे मकराज पाटील आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजनजी सर्वांनी मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक नुकसानाचं सर्वेक्षण केलं पाहिजे शेती नुकसानाचं घर नुकसान काही जनावरांचं नुकसान झालं आहे आणि पुढच्या काळामध्ये उद्यापर्यंत आणि पुढचे तीन दिवस काही भागामध्ये रेड अलर्ट आहे यावर एर एफ एनडीआरएफच्या टीम्स या अलर्ट ठेवल्या पाहिजे काही भागामध्ये शाळेला सुट्ट्या द्यायची गरज आहे ती शाळेला सुट्ट्या देण्याचाही निर्णय या ठिकाणी आपण करतो आहे पण कोणत्याही परिस्थितीमध्ये जसं मी काल दिवसा आणि या ठिकाणी चांदूर तालुक्यात गेलो होतो तिथे फार नुकसान झालं आहे तर जे काही पावसाचं नुकसान झालं आहे नैसर्गिक नुकसान झालं आहे त्या सर्वांची नुकसान भरपाई कलेक्टरच्या त्या ठिकाणी जे आपत्ती व्यवस्थापन अकाउंट आहेत त्यामधून देण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत आणि शेतकऱ्याचे पंचनामे सुद्धा करण्याच्या सूचना दिल्या आहेत जसे जसे पंचनामे येतील तस तशी नुकसान भरपाई एनडीआरएफ एनडीआरएफ च्या नियमांनी आपण देणार आहोत मुंबईत प्रचंड पाऊस पडतोय पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे बऱ्याच भागात पाणी साचलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये रेस्क्यू ऑपरेशन इतर मागणीसाठी प्रशासनाकडे काय केलं नाही संपूर्ण मुंबईमध्ये आमचा सरकार अलर्ट आहे महानगरपालिका अलर्ट आहे आणि रेस्क्यू ऑपरेशन करायचं असेल एर एफ एनडीआरएफ च्या टीम असतील सर्व लागलेल्या आहेत आणि जनतेला अलर्ट राहतही त्या ठिकाणी सांगितलं गेलं आहे शाळेला सुट्टीचाही बद्दल विचार केला गेला आहे मला वाटतं की संपूर्ण राज्याचे जेवढे वॉर रूम आहे त्या वॉर रूम मधनही याचा मॉनिटरिंग चालू आहे शेंबूरची संरक्षण मुद्दे पडलेली आहे आता लगातार पाऊस आहे पाऊस हा सलग आहे त्यामुळे काही भिंती पडला काही घराचा प्रॉब्लेम येणार आहे जे कच्चे घर आहे एक प्रश्न येणार आहे ज्या ठिकाणी अतिक्रमण राहुल तरुण लोक राहतात त्याच्या प्रश्न येणार त्यामुळं या सर्वांना तातडीची मदत कलेक्टर अकाउंट मध्ये आपण देतो ती मदत देण्याचं कार्य चालू आहे राहुल गांधी केला होता शून्य नंबर अनेक लोकांना देण्यात आला आहे डीसी ने काल इलेक्शन कमिशन प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि खूप मोठ्या संख्या या लोकांकडे घर नाही आहे किंवा ज्या ठिकाणी स्लम्स आहे बाकी पट्टे वाटप झालेलं असेल नजूर असेल त्या ठिकाणी झिरो नंबर असेल महसूल मंत्री म्हणून किती टक्के लोकांच्या पत्त्यावरती झिरो नंबर लिहिला असतो मतदार यात्तीमध्ये काय त्यांच घर नसतं झोडपट्टी मध्ये राहत असतील किंवा नसूलच्या पट्ट्यावर राहत असतील झिरो नंबर मतदार कार्ड वरती लिहिण्यामध्ये म्हणून किती टक्के लोकांचे असू शकतात आता ह्याचा आकडा हात काढणं काही योग्य होणार नाही जेव्हा पुन्हा सर्वेक्षण होईल शेवटी मतदार याचं पुनर् सर्वेक्षण हे प्रत्येक रोजचं सुरू असतं आणि त्या पुन्हा निरीक्षणामध्ये रोज रोज मतदार नवे आड होतात एक जानेवारी दोन हजार आता सव्वीस येईल त्याच्या आधारावर पुन्हा निरीक्षण होतं ही लगातार निरंतर प्रक्रिया आहे त्याच्यामुळे हे सांगणं कट नाही कुठला झिरो नंबर कुठला काय ता नंबर पण एक गोष्ट मात्र खरी आहे की जी मतदार यादी आहे त्या मतदार यादीमध्ये कुणाची नाव गेलं किंवा ऍडिशन झालं त्या ॲडिशन झाल्यानंतर त्या मतदार यादीवर ऑब्जेक्शन घेण्याकरता सर्व पक्षाला त्यांचे बूथ लेवल एजंट असतील त्यांचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील पक्षाचे प्रदेश अध्यक्ष असतील यांना निवडणूक आयोग नोटीस देत असत की अशी अशी मतदार प्रकाशित झाली आहे त्यावर काही तुमचे ऑब्जेक्शन आहे का महाराष्ट्रामध्ये सर्वच पक्षाला नोटीस आल्या येतात बुथ लेवल पर्यंत जो बुथ लेव्हल येतात त्यांनाही नोटीस देतो जिल्हाधिकारी आणि जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे हे सुद्धा वारंवार बैठक येतात त्या त्या भागातल्या निर्वाचन या ठिकाणी परिसरातल्या लोकांची जसं विधानसभेची असेल तर आमचे प्रांत येतात ग्रामपंचायत असेल तर तशीलदार घेतात मला हेच या ठिकाणी वारंवार सांगायचं आहे की वारंवार सांगितलं आहे की जेव्हा या पूर्ण प्रक्रियेमध्ये एक लक्ष बुथवर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायची वेळ होती तेव्हा काँग्रेस पार्टीच्या कुठल्याही नेत्याने ऑब्जेक्शन घेतलं नाही मतदार यादी अंतिम मताने ऑब्जेक्शन नाही घेतला आहे त्यानंतर मतदाराची प्रक्रिया जेव्हा झाली तेव्हा ऑब्जेक्शन नाही त्या जा ज्या वेळा सुरू झालं संपूर्ण एक लक्ष बुथवर होत्या वेळी मतदाराच्या दिवशी कुठलंही ऑब्जेक्शन नाही मतपेटी सील करताना कुठलं ऑब्जेक्शन नाही काउंटिंग करताना कुठलं ऑब्जेक्शन नाही आणि निवडणूक झाल्यावर निवडणूक हरल्यावर हे मूर्खासारखे म्हणजे त्याला खरंच आता एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायची गरज आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की निवडणूक झाल्यावर आठ महिन्यांनी सांगतात अच्छा इलेक्शन कमिशनकडे म्हणजे उच्च न्यायालयात कुठला रिट पिटिशन नाही इलेक्शन पिटिशन नाही आणि आता वेळेसारखे आपलं मी सांगितलं जेव्हा नेतृत्व क्षीण होत नेतृत्व क्षमता संपत पक्ष लयात जातो तेव्हा तुम्हाला दुसऱ्यावर आरोप करून आपली चमडी आहेत आज जे परिस्थिती चालू आहे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये राहुल गांधी खास करून तुम्ही विचारलं मला त्यांना आपलं नेतृत्व हे टिकवण्याकरता आणि काँग्रेस पार्टी टिकवण्याकरता निवडणूक आयोगाचा सहारा घ्यावा लागतं संविधानाने या ठिकाणी तयार केलेली संस्था ज्या पवित्र निवडणुकीवर तुम्हाला त्या ठिकाणी आधार घ्यावा लागतो लोकसभेच्या निवडणूक तुम्ही जिंकले तेव्हा मशीन चांगली तेव्हा मतदार यांनी योग्य विधानसभेची निवडणूक तुम्ही हारले तुमची मशीन खराब तुमची मतदार यदी खराब आताही काही वेळ गेला नाही आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या वोटिंग यादीवर मतदार यादीवर आता निवडणुका होणार आहे त्याच निवड त्याच मध्यरेदीवर होणार आहे जेवढंच आहे विधानसभेची यादी आता डिवाईड होणार आहे ग्रामपंचायत करता जिल्हा परिषद करता पंचायत समिती करता मग आता तुम्ही ऑब्जेक्शन घेऊन टाका म्हणजे किमान काँग्रेस पार्टीला एवढं तरी म्हणजे आता संधी आहे महाराष्ट्रात विधानसभे एवढ्याच निवडणुका आता नगरपालिकेच्या आहे तेरा हजार पदाच्या निवडणुका आहेत या निवडणुकीत जर ऑब्जेक्शन घेऊन काही जर तुम्हाला समाधान होत तर करून टाका नाहीतर उद्या या निवडणुका हरल्यावर हे लोक हेच म्हणतील राहुल गांधी महाराष्ट्राची आधी चुकीचे महाराष्ट्राची मशीन बिघडलीला कुणी आणला ईव्हीएम कोणाच्या काळात आलं म्हणजे तुमचे सलग पन्नास पन्नास वर्ष सरकार राहिले मनमोहन सिंगच्या सरकार काळापासून ईव्हीएम वगैरे हे त्या ठिकाणी प्रणाली लागू झाली आमचा काळ होता का तुम्ही ईव्हीएम वर आणि निवडणूक आयोगाने तुम्हाला खुलं चॅलेंज दिला आहे ना या देशातल्या एकशे चाळीस कोटी भारतीयापैकी कुठलाही भारतीय व्यक्ती ईव्हीएमचा दोष म्हणजे ज्या ठिकाणी माझ्या मतदारसंघात सव्वाशे बुथवर काँग्रेस समोर आहे तिथे बरोबर होती ज्या ठिकाणी मी पुढे गेलो तिथे ईएम बिघडली म्हणजे मला सांगा हे यांनी काय तुम सत्य करू पोर करून आहे पक्ष वाढवण्याकरता किंवा पक्ष टिकवण्याकरता किंवा नेतागिरी टिकवण्याकरता या देशाची नस समजावी लागते ते त्यांना ते कळत नाही आहे त्यांचे रोज लोक पार्टी सोडून चालले काँग्रेस पार्टीचे लोक त्यांना आपली पार्टी नाही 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 येत येत त्यांचे तेव्हा निवडणूक आयोगाला निवडणूक दोष देऊन आपल्या कार्यकर्त्यांना सांगत आहे की थांब बाबा ते मशीन चुकीची चुकी होती चुकी चुकी म्हणून त्या ठिकाणी तुम्ही ते जिंकले आहे पुढच्या काळात तुम्ही जिंकाल असे त्या अपेक्षेवरनं त्या कार्यकर्त्यांना पार्टी शिकवण्याकरता काम करतात शालार्थ आयडी घोटाळ्यामध्ये जे काही शिक्षक का आता त्यांच्यावर अडचणी आल्या आहेत ज्या संचालकांनी ज्या शाळा चालकांनी बदमाशा केल्या अपॉइंटमेंट आधी शिक्षकांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी त्यांना प्रलोभन देऊन खोट्या पद्धतीने आय आयडी तयार करून त्यांच्या अपॉइंटमेंट केल्या त्यांना अजून कुठल्या प्रकारचं गंडवलं असेल ते मला माहिती नाही तर अपॉइंटमेंट करताना तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती आहे शाळेमध्ये एखादा शाळेत टीचर लागायचं असेल तर ते अपॉइंटमेंट करण्याच्या पूर्वी काय काय होतं ते वेगळी परिस्थिती आहे काही तर लोकांनी लोन काढल्यात पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये लोन काढले आहेत ते लोक या ठिकाणी आहेत पण ज्या संचालकांनी गुन्हा दाखल केला ज्या संचालकांनी बदमाशी केली आहे त्यांच्या सर्वांच्या प्रॉपर्टी स्विच केल्या पाहिजे सरकारने मी आता बोललो शिक्षण मंत्र्यांची मी उद्याही बोलणार आहे या सर्वांच्या प्रॉपर्टी स्विच केल्या पाहिजे या सर्वांच्या प्रॉपर्टी लिलाव केल्या पाहिजे आणि या शिक्षकांना कसं त्या ठिकाणी उद्या आधार देत नाही कारण यांचा काही दोष नाही आहे ज्यांना ऑनलाईन त्या ठिकाणी त्यांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेतला त्यांनी त्या ठिकाणी अपॉइंटमेंट झाली बारा बारा वर्ष झाले शिक्षक शिकवत आहेत बारा बारा वर्षापर्यंत त्यांचा पगार चालू आहे वेळी मात्र शासन त्यांना काही वाऱ्यावर सोडणार नाही निश्चितपणे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमचे एकनाथ शिंदेजी अजित पवारजी आमचे दादा भुसेजी आणि आम्ही सर्व याची चर्चा करू आणि त्यातल्या शिक्षकांना काय देता येते देऊ आज तुम्ही सावनेरला रुग्णालयाचं लोकार्पण केलं लो, त्याबद्दल बहुप्रती बैठक निधी आलेला आहे का बाराशे कोटी रुपये यावर्षी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी जी आणि अजित पवार जी यांनी नागपूर जिल्ह्याकरता दिला आहे नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता आमचे अर्थमंत्री राज्यमंत्री या ठिकाणी जी आहेत आमचे सर्व आमदार खासदार आहेत आम्ही आज त्याचं नियोजन करणार आहोत आणि महत्वाचं काय करणार आहोत की डीपीसी म्हणजे नुसता या रस्त्याला पैसे दे त्या रस्त्याला दे याला ग्रामपंचायतला पंचायतला पहिले हा विषय नाही आहे आम्ही आज काय विचार करतोय की दोन हजार एकोणतीसच विकसित नागपूर याकरता काय कुठल्या वर काम केलं पाहिजे कुठल्या विषयामध्ये नागपूर जिल्हा मागे पडलेला आहे जसं बचत गटांना मोठ्या प्रमाणात जर आम्ही मदत केली रिव्हॉल्व्हिंग फंड दिला तर बचत गटाच्या माध्यमातन पशुधन मत्स्य व्यवसाय इथे रोजगार निर्माण होऊ शकतो त्याची एक चांगली आपला प्रोजेक्ट रिपोर्ट आशिष जयस्वाल यांनी तयार केला दोन हजार एकोणतीस विकसित नागपूर मग दोन हजार पस्तीस विकसित नागपूर आणि दोन हजार सत्तेचाळीस विकसित नागपूर हा जिल्हा तीन भागामध्ये आम्ही आज प्रेझेंटेशन कलेक्टरला मागतो आहे की नुसतं निधी वाटपाची बैठक नाही तर आम्हाला या नागपूर जिल्ह्याला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देशासोबत विकसित महाराष्ट्र विकसित नागपूर याकरता आम्ही आज बैठक घेतो आहे आजचं प्रेझेंटेशन निधी वाटण्यापेक्षा या पुढच्या प्लॅनिंग करता राहणार आहे डीपीसीचं काम आहे प्लॅनिंग प्लॅनिंग नुसतं निधी वाटली नाही तर डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग आज आज आम्ही करणार आणि सोबत आज आम्ही एक महत्वाचा हॉस्पिटलचं उद्घाटन केलं स्वामीमध्ये आशिष देशमुखजी यांनी त्या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघात पाटणसंघीमध्ये एक त्या ठिकाणी तीस खाटांचं ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उद्घाटन झालं आणि त्या ठिकाणी पन्नास हजार लोकांना आरोग्य सेवा मिळेल याकरता सुसज्ज हॉस्पिटल आम्ही आज उद्घाटन केलं आहे एक तीडक कोटी रुपये त्या हॉस्पिटलला पुढे लागणार आहे तिथल्या व्यवस्था ज्या राहिलेल्या आहेत त्यांना छत्तीस प्रकारच्या रुग्णसेवा या हॉस्पिटल मधून मिळणार आहे त्याचे आज उद्घाटन आम्ही केलं आहे जिल्हा रुग्णालयात तयार आहे जिल्हा रुग्णालय केव्हा होणार आहे त्याचा काही मुहूर्त म्हणजे मंत्रालय तुमच्याकडे नाहीये मुळकडची बोलून मुख्यमंत्री साहेबांची चर्चा करून आम्ही लवकरच त्याचा उद्घाटनाचा मुहूर्त काढू